उन्हाळा आला की अनेकांना तळपाय जळजळल्यासारखे वाटतात. प्रचंड गरमीमुळे शरीरात उष्णता वाढते आणि त्याचा परिणाम हा आपल्या पायांवर होतो. पण हा त्रास फक्त उन्हाळ्यातच नाही तर कधी कधी हार्मोनल बदल, शरीरात पाणी कमी होणं, थकवा, मधुमेह आणि ॲलर्जीमुळे सुद्धा होतो. पण आता टेन्शन घेऊ नका, कारण याच प्रॉब्लेम्सवर काही सोपे आणि घरगुती उपाय करून हा त्रास कसा दूर करता येऊ शकतो हेच बघणार आहोत या व्हिडिओमधून. So let's start. सगळ्यात सोपा आणि झटपट आराम देणारा उपाय म्हणजे बर्फाचं पाणी. बर्फ नैसर्गिक वेदनाशामक आहे जे त्वचेला थंडावा देतं. एका टबमध्ये थंड पाणी घ्या, त्यात बर्फाचे तुकडे टाका आणि तुमचे पाय पंधरा मिनिटं त्यात बुडवून ठेवा. दिवसभर उन्हात फिरल्यानंतर किंवा दमल्यावर हा उपाय केल्यावर लगेच आराम मिळेल आणि पायांची जळजळ कमी होईल. जर तुम्हाला थंड पाण्यात पाय बुडवायचे नसतील तर निलगिरीच्या तेलाने मसाज हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. निलगिरीचं तेल नैसर्गिक थंडसर असतं, त्यात सूज आणि वेदना कमी करण्याचे घटक असतात. तर रात्री झोपण्याआधी हलक्या हाताने पायांना निलगिरीच्या तेलाने मसाज करा आणि नंतर पाय थंड पाण्याने धुवा. त्यामुळे तुमचे पाय हलके वाटतील आणि झोपही चांगली येईल. इतकंच करून चालणार नाहीये, तर शरीराची उष्णता कमी करण्यासाठी आहाराकडे लक्ष देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी पुरेसं पाणी प्या. नारळ पाणी, ताक किंवा लिंबू पाणी यासारखी थंडगार ड्रिंक्स तुम्ही प्यायला सुरुवात करा. तुमच्या डाएटमध्ये तूप, कोथिंबीर, तुळस आणि पुदिना यांचा समावेश करा, जेणेकरून हीट कमी होईल. शरीरातून उष्णता कमी झाली की तळपायांची जळजळही आपोआप कमी झालेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. या घरगुती उपायांमध्ये कोरफडीचा वापर हा सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. तुम्ही ताज्या कोरफडीचा गर काढा, पायांवर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी पाय थंड पाण्याने धुवून घ्या. यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि जळजळ शांत होते. तुम्ही हळद आणि चंदन याचाही वापर करू शकता. चंदन पाण्यात मिसळून तळपायांना लावल्यास त्वचेची गरमी ही कमी होते आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हळद नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी आहे, ज्यामुळे सूज आणि जळजळ कमी करण्यास याचा खूप मोठा फायदा होतो. तर हे घरगुती उपाय करून तळपायांची आग ही शांत करता येऊ शकते. तुम्ही सुद्धा नक्की हे ट्राय करून बघा आणि उन्हाळ्यात होणाऱ्या या प्रॉब्लेम पासून नक्की सुटका मिळवा. पण हा त्रास जर सतत होत असेल, जास्त वाढत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं सुद्धा गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला नक्की फॉलो करा.